नाथ संप्रदायामध्ये लिंबू, नारळ आणि भस्म यांचे गूढ रहस्य. alakhniranjan आदेश. नाथ संप्रदायातील या दोन शब्दामागे दडलेले आहे अखंड योगशक्तीचं तत्त्वज्ञान. आज आपण जाणून घेणार आहोत नाथ संप्रदायामध्ये लिंबू, नारळ आणि भस्म यांचे गूढ उपयोग आणि त्यांचे रहस्यमयी अर्थ काय आहेत. प्रस्तावना. नाथ संप्रदाय हा फक्त साधा योगमार्ग नाही आहे, तर तो आहे शक्ती, तत्त्वज्ञान आणि साधनेचा संगम. नाथ संतांनी प्रत्येक वस्तू, मग ती भस्म असो, लिंबू असो किंवा नारळ, याचा वापर केवळ परंपरेसाठी नाही तर आध्यात्मिक साधनेसाठी केला आहे. या वस्तूंमध्ये दडलेला आहे एक अद्भुत योगशक्ती. भाग क्रमांक 1, भस्माचे रहस्य. नाथ संप्रदायामध्ये भस्म म्हणजे केवळ राख नव्हे, ती म्हणजे अहंकाराचा नाश आणि आत्मज्ञानाची ज्योती आहे. त्यातील पहिला आहे भस्माचे तात्विक अर्थ. नाथयोगी जेव्हा भस्म अंगावर लावतात तेव्हा ती सांगतात, हे शरीर नाशवंत आहे पण आत्मा शाश्वत आहे. भस्म आपल्याला आठवण करून देतो की सर्व काही एक दिवस राख होणार आहे, मग का नाही अहंकार आधीच जाळून टाकावा. दुसरा, भस्म लावण्याची पद्धत. नाथ संप्रदायामध्ये साधक 3 ठिकाणी भस्म लावतो. त्यावर पहिला आहे कपाळावर त्रिपुंडाच्या रूपामध्ये, दुसरा आहे छातीवर आणि हातावर, तिसरा आहे हृदयाजवळ जिथे आत्मशक्तीचा वास असतो. त्रिपुंड म्हणजे 3 रेषा, सत्व, रज, तम या 3 गुणाचा संतुलन साधणं. तिसरा आहे भस्माचे योगिक उपयोग. भस्म शरीरातील उष्णता आणि नकारात्मक शक्ती शोषून घेतो. साधनेदरम्यान नकारात्मक विचार, भय आणि राग शमवतो. नाथयोगी म्हणतात, भस्म हे केवळ संरक्षण नाही तर ते एक जागृती असते. चौथा आहे भस्म मंत्र. भस्म लावताना नाथ साधक म्हणतात, राम भस्म, शिवभस्म, गुरुभस्म, माझं रक्षण कर भस्म. ही प्रार्थना मनोशुद्धी आणि देहशुद्धी दोन्ही करते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ज्यावेळेस आपण भस्म अंगावरती लावतो किंवा भस्म कशाला म्हणायचं, तर भस्ममध्ये नाथ संप्रदायामध्ये केवळ राख नव्हे तर ती एक अहंकाराचा नाश आणि आत्मज्ञानाची ज्योती असते. म्हणजे अहंकाराचा तुम्ही पूर्णपणे नाश करून टाकता आणि आत्मज्ञानाची तुम्हाला जी काही ज्योत आहे तुमच्या मनामध्ये ती फुलवण्यासाठी मदत होते. यालाच आपण भस्म असं म्हणू शकतो आणि त्यांचे गूढ रहस्य आहेत भस्माचे. भाग क्रमांक 2, लिंबाचे गूढ रहस्य. नाथ संप्रदायामध्ये लिंबू हे एक रहस्यमय वस्तू मानली जाते. ती नकारात्मक शक्ती, दृढ भूतबाधा आणि अपस्मार यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी मानली जाते. त्यातील पहिला आहे लिंबू म्हणजे ऊर्जा शोषक.
लिंबामध्ये सौर ऊर्जा आणि प्राणशक्ती दोन्ही असतात. नाथयोगी म्हणतात, लिंबू नकारात्मक स्पंदने शोषतो आणि वातावरण शुद्ध करतो. त्यातील 2 नंबर आहे नाथ परंपरेतील लिंबाचा वापर. काही साधक लिंबू भस्म यज्ञात वापरतात. तेथे ते लिंबू देवतेस अर्पण करतात आणि नकारात्मक शक्ती जाळतात. मंदिराच्या आणि समाधीच्या ठिकाणी लिंबू ठेवला जातो काही, कारण तो जागेतील नकारात्मक स्पंदन दूर ठेवतो. तिसरा आहे लिंबू आणि नाथांचे उपाय. नाथ ग्रंथामध्ये वर्णन आहे की जर कुणाला घरात सतत अशांती, आजार, भीती वाटत असेल तर गुरु आदेशाने लिंबू नारळ प्रयोग केला जातो. लिंबू हाती धरून अलख निरंजन मंत्राचा जप केला की लिंबू सर्व नकारात्मकता शोषते. तो मग 3 रस्त्याच्या फाट्यावर किंवा फाट्यावर टाकला जातो, म्हणजे ती नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तर नारळाचे उपयोग अशा प्रकारे किंवा त्या लिंबाचे उपयोग कशा प्रकारे ह्याबद्दल या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर लिंबाचं प्रामुख्याने उपयोग या ठिकाणी यांनी सांगितले की जर नाथ संप्रदायामध्ये लिंबू ही एक काय रहस्यमय वस्तू मानली जाते. ती काय करते? नकारात्मक शक्ती, दृष्ट, भूतबाधा आणि अपसरमार यांच्यापासून संरक्षण करणारी मानली जाते. हे लिंबाचं थोडक्यात महत्त्व किंवा गूढ रहस्य नाथ संप्रदायामध्ये सांगितलेलं आहे. भाग क्रमांक 3, नारळाचे रहस्य. नाथ संप्रदायामध्ये नारळ म्हणजे जीवात्म्याचं प्रतीक आहे. त्यातील पहिला आहे नारळाचा अर्थ काय होतो. नारळाचे 3 पातळी असते. बाह्य कवच म्हणजे देह, नारळाला साल म्हणजे मन आणि आतला पांढरा भाग म्हणजे आत्मा. नाथ संत सांगतात, साधकाने हाच प्रवास करायचा असतो, देह आणि मनाच्या आवरणातून आत्म्यापर्यंत. नारळाचा उपयोग साधनेमध्ये. नाथयोगी जेव्हा दीक्षा घेतात तेव्हा गुरु नारळ देतात, हे तुझ्या जीवात्म प्रतीक आहे. साधना संपल्यावर ते नारळ अर्पण केला जातो, म्हणजे अह देवाला समर्पित करणे या ठिकाणी याला म्हणतात. 3 नंबर आहे नारळ आणि नकारात्मकतेचा नाश. नाथ परंपरेमध्ये अनेक ठिकाणी नारळ फोडणे म्हणजे केवळ प्रथा नाही, ती आहे अहंकार फोडणे. जेथे नारळ फोडलं आतलं शुद्ध पाणी बाहेर येतं, तसे साधकाला आतील शुद्ध भावना प्रकट होतात. तुम्ही या ठिकाणी बघू शकता नारळाचे नाथ संप्रदायामध्ये रहस्य काय आहे. नाथ संप्रदायामध्ये नारळ म्हणजे काय, जीवात्म्याचं एक प्रतीक त्या ठिकाणी त्यांनी मानलेलं आहे आणि त्यातील बाह्य कवच म्हणजे देह मानला त्यांनी आणि नारळाची जी बाहेरची साल असते, बाह्य कवच काय मानलं त्यांनी, देह मानला आणि नारळाचे जे साल असते ते त्या ठिकाणी त्यांनी मन मानलेलं आहे. म्हणजे जीवात्म्याचं एक प्रकारचं प्रतीक आहे नारळ, अशी या ठिकाणी नाथ संप्रदायामध्ये सांगितलेलं आहे. हे गूढ रहस्य या ठिकाणी नारळाचं नाथ संप्रदायामध्ये सांगितलेलं आहे.
नाथ संप्रदायातील या तिन्ही वस्तू भस्म, लिंबू आणि नारळ या केवळ पूजा साहित्य नाही आहेत, तर त्या आहेत आध्यात्मिक ऊर्जेचे तीन स्तंभ. भस्म शिकवतो अहंकाराचा नाश कर, लिंबू सांगतो नकारात्मकतेचा स्वतःपासून दूर ठेव आणि नारळ सांगतो आत्मशुद्धीचे जग पहा. तर या ठिकाणी परत बघा, भस्म आपल्याला काय शिकवतो तर अहंकाराचा तुम्ही नाश केला पाहिजे. अहंकाराचा काय केला पाहिजे, जास्त अहंकार त्या ठिकाणी मनी बाळगला नाही पाहिजे, त्या अहंकाराचा नाश त्या ठिकाणी केला पाहिजे. हा भस्म आपल्याला शिकवतो. लिंबू काय शिकवतो तर नकारात्मकतेपासून स्वतःला दूर ठेवणं, म्हणजे नकारात्मकता तुझ्या मनामध्ये आली नाही पाहिजे. कुणी पण तुला नकारात्मक करण्याचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी तू नकारात्मक झाला नाही पाहिजे. तुझ्या कामामध्ये तुला यश मिळायचं असेल तर तुझ्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी पाहिजे, त्या कार्यामध्ये पॉझिटिव्हिटी असली तर त्या ठिकाणी तू टिकू शकतो, अन्यथा नकारात्मक तुझ्या मनामध्ये आले तर ते काम तुझ्याच्याने होणार नाही. तर लिंबाचं महत्त्व या ठिकाणी सांगितलं आहे की नकारात्मकतेपासून तू दूर राहा. तिसरा आहे नारळ काय सांगतो आपल्याला नाथ संप्रदायामध्ये, आत्मशुद्धीचे जग पहा. आत्मशुद्धीचे जग पहा हे नारळ आपल्याला सांगतं. नाथ संप्रदायामध्ये सांगतो भस्म शरीरामध्ये लाव पण अहंकारावरही लाव, लिंबू हातात धर पण मनातील विष काढ, नारळ फोड पण अंतःकरणातील अंधार फोड. या ठिकाणी बघा परत काय सांगितलंय, भस्म शरीरावर लाव पण अहंकारावरही लाव. भस्म तू शरीरावरती लाव पण अहंकार त्या ठिकाणी दूर ठेव. लिंबू हातात धर पण मनातील विष काढ, मनातील विष त्या ठिकाणी काढून टाक. आणि नारळ फोड पण अंतःकरणामधील अंधार त्या ठिकाणी बाहेर टाकून दे, अंधकार बाहेर त्या ठिकाणी टाकून दे मनामधील. आणि शेवटी जाताना तुम्हाला एवढंच सांगेल, alakhniranjan आदेश नाथ परंपरेची ही दिव्य शिकवण आजही प्रत्येक साधकाला मार्ग दाखवते. नाथ परंपरेतील हे दिव्य शिकवण काय करते, आज पण प्रत्येक साधकाला चांगल्या प्रकारचा मार्ग त्या ठिकाणी दाखवते. तो थोडक्यामध्ये समजून सांगतो तो तुम्हाला काय केलं पाहिजे. या तीन शिकवण खूप महत्त्वाचे आहे. नारळापासून आपण काय शिकलं पाहिजे, लिंबापासून आपण काय शिकलं पाहिजे आणि भस्मापासून काय शिकलं पाहिजे हे थोडक्यामध्ये सांगतो आणि या ठिकाणी हा व्हिडिओ समाप्त करतो. तर या ठिकाणी बघा, भस्म काय शिकवतोय आपल्याला, की अहंकाराचा तुमच्या मनामध्ये जेवढं काय अहंकार आहे त्या अहंकाराचा त्या ठिकाणी तू नाश कर हे शिकवतं. लिंबू काय शिकवतो, नकारात्मकतेपासून स्वतःला दूर ठेवायचं, हा लिंबू आपल्याला शिकवतो. आणि तिसरा नारळ काय शिकवतो तर आत्मशुद्धीचे जग पहा, हे तीन प्रकार या ठिकाणी आपल्याला शिकवतात. म्हणून नाथ संप्रदायामध्ये लिंबू, नारळ आणि भस्म याचा खूप महत्त्व या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्याचं गूढ आध्यात्मिक गूढ काय आहे, रहस्य, याच्याविषयी पण मी संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी पण माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त या ठिकाणी लोकांना पाठवा, जेणेकरून सर्वांचं मदत या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून होईल आणि नाथ संप्रदायाचा प्रसार करण्यासाठी मला पण थोडाफार त्या ठिकाणी वेळ भेटेल, टायमिंग भेटेल. आणि अशाच प्रकारचे नवनवीन नाथांचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत नाथ संप्रदायाचा प्रसार होण्यासाठी मला मदत होईल आणि नाथांचे अनेक प्रकारचे व्हिडिओ माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, आपल्याला नाथांचा त्या ठिकाणी प्रसार करायचा आहे, नाथांची कीर्ती सगळ्या जगामध्ये आपल्याला पसरायचं आहे, त्यासाठीच हा या ठिकाणी चॅनल बनवला आहे. त्या चॅनलला जास्तीत जास्त या ठिकाणी सपोर्ट करा मित्रांनो. मी जी माहिती या ठिकाणी जी गोळा करतो आहे त्याला खूप वेळ लागतो, ही बनवण्यासाठी खूप हार्डवर्क आहे, मेहनत आहे. त्याच्यामुळे तुमची साथ असेल तरच माझा चॅनल त्या ठिकाणी पुढे जाईल आणि तुम्हाला पण माझ्या चॅनलच्या माध्यमातून सर्व काही ज्ञान व्हिडिओच्या माध्यमातून नाथांचं तुम्हाला मिळत जाईल. तर जाताना एवढंच सांगेन तुम्हाला, alakhniranjan आदेश मित्रांनो.